रोज उपयोगात येणाऱ्या किचन टिप्स. नंबर एक, फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. आधीच मळलेले पीठ किंवा ठेवलेले जेवण आपण वापरतो, त्यामुळे सांधेदुखी वाढते. नंबर दोन, शक्य तेवढे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिण्याचा प्रयत्न करा, त्याने आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये राहते. नंबर तीन, पोहे बनवताना कांदा परतल्यावर थोडी साखर घालावी, यामुळे पोहे मऊ आणि टेस्टी होतात. नंबर चार, लहान मुलांना इन्स्टंट खायला द्यायचे असेल तर बनवलेल्या चपाती तव्यावर ठेवून त्यावर अंड फोडून आवडीनुसार मसाले टाकावे आणि ते अंड पसरून घ्या आणि छान बाजूने बटर टाकून आलटून पलटून परतून घ्या आणि मस्त पिझ्झासारखे कट करून दिले की मुले आवडीने खातील. नंबर पाच, किचनमध्ये ओला नारळ शिल्लक असेल तर अशा वेळेस ते कॅरी बॅगमध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचं आहे तेव्हा पाच मिनिटे अगोदर पाण्यात ठेवा, यामुळे ओला नारळ आहे तसा राहतो. नंबर सहा, पातळ केस दाट करण्यासाठी कोमट तेलाने केसांना मालिश करा, पण जास्त तेल गरम करू नये आणि दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे. नंबर सात, गॅसचे लायटर बंद पडले असेल तर थोडा वेळ उन्हात ठेवावे, याने लायटर चालू होईल. नंबर आठ, जास्त खोकला येत असेल तर एक चमचा आल्याच्या रसात मध मिसळून दिवसातून दोन तीन वेळा प्या आणि पाणी पिताना कोमट पाणी वापरा, याने हळूहळू घसा खोकला बरा होईल. नंबर नऊ, चपाती तव्याला चिटकत असेल तर तव्यावर चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती तव्याला चिटकणार नाही. नंबर दहा, कोणतीही भाजी बनवण्या अगोदर थोडा वेळ मीठ लावून ठेवल्याने त्यावर असलेले कीटकनाशके मरतात. नंबर अकरा, कोणतीही कडधान्य बनवताना रात्री भिजत घाला आणि सकाळी बनवा, त्यामुळे कुकरमध्ये लगेच शिजतात आणि गॅसची आणि वेळेची बचत होते. नंबर बारा, चपातीवर तूप लावून खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. नंबर तेरा, ओठ कोरडे किंवा भेगा पडल्या असतील तर रात्री झोपताना ओठांना दुधावरची मलाई लावावी. नंबर चौदा, सर्दी झाल्यावर शक्य तितके गरम पाणी प्यावे, याने सर्दी खोकला कमी होतो. नंबर पंधरा, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा झोपताना बदाम तेलाने चेहऱ्याची मालिश करा, याने हळूहळू चेहऱ्यावर ग्लो यायला लागेल. नंबर सोळा, सॅलड बनवण्यापूर्वी भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवावी, याने भाज्या छान आकारात कापल्या जातात. नंबर सतरा, किचनमधील मसाले नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवा, याने मसाले खराब होणार नाहीत. नंबर अठरा, पनीर ताजे राहण्यासाठी पनीरला चिमूटभर साखर लावून फ्रीजमध्ये ठेवा, याने पनीर चांगले राहील.
नंबर एकोणीस, उष्णतेमुळे तळहातांची आग होत असेल तर हातांवर खोबरेल तेल लावावे. नंबर वीस, सकाळी उपाशी पोटी लहान मुलांना च्यवनप्राश खायला द्यावे. त्यामुळे मुलांचे प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि मुले कमी आजारी पडतात. नंबर एकवीस, वरण बनवताना कुकरमध्ये थोडासा पालक चिरून घालावा. याने वरणाला छान टेस्ट येते, वरण पौष्टिक देखील होते. लहान मुले पालक खात नसतील तर त्यांच्यासाठी असे वरण बनवून द्या. या किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.